अन्नपूर्णा जयंती पंधरा डिसेंबर श्री स्वामी समर्थ अन्न सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते यामुळेच अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा त्यांचे चित्र ठेवले जाते जिने वाढलेल्या भिक्षांमुळे स्वतः शिव आणि त्यांचा विश्वसंचार तृप्त होतो परिपूर्ण होतो अशी ती आदिशक्ती अन्नपूर्णा या नावाने प्रसिद्ध झाली हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे अशातच अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती साजरी केली जाते ही तिथी माता पार्वती म्हणून साजरी केली जाते असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला होता तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता यावर्षी अन्नपूर्णा जयंती पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी येत आहे या दिवशी माता अन्नपूर्णेची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये कधीही अन्न पाणी आणि पैशाची कमतरता भासणार नाही आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरात जाते ते घर नेहमी धनधान्याने भरून राहते धनधान्याची संपन्नता त्या घरामध्ये व्हावी यासाठी यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते मात्र घरात सुख आणि समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो तो देवघरामध्ये कसा ठेवावा अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवावी ती गव्हामध्ये ठेवावी तांदळामध्ये ठेवली असेल तर ते तांदूळ कधी बदलावे अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी कधी करावी जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना कशी करावी अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात असेल तर कोणत्या चुका करू नयेत आपण फक्त घरामध्ये मूर्ती ठेवून भागत नाही आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहावा असे जर आपल्याला वाटत हो असेल तर काही चुका आपण चुकूनही करू नये अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा तसेच कमेंटमध्ये जय माता अन्नपूर्णा किंवा जय श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका नंबर एक अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी खरेदी करावी आणि त्याची स्थापना कधी करावी तर अन्नपूर्णा मातेची मूर्तीची खरेदी आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी केली जाते या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते याशिवाय तुम्ही एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील अन्नपूर्णा मातेची मूर्तीची खरेदी करू शकता नंबर दोन मूर्ती कोणत्या धातूची खरेदी करावी तर मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची खरेदी करू शकता चांदीची किंवा पितळेची किंवा पंचधातूची मूर्ती देखील तुम्ही खरेदी करू शकता तर मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर आपण त्याची स्थापना कशी करावी मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर मूर्तीला प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा व नंतर पंचामृताने अभिषेक घालावा नंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा व नंतर एखाद्या पाटावर किंवा चांगल्या चौरंगावर अन्नपूर्णा मूर्तीची विधिवत पूजा करून स्थापना करावी व नंतर ही मूर्ती देवघरामध्ये दे तुम्ही ठेवू शकता धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळावे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना नेहमी तांदळामध्ये करावी अन्नपूर्णाची मूर्ती जेव्हा तुम्ही खरेदी कराल तेव्हा तांब्याची ते किंवा पितळेची प्लेट देखील खरेदी करावी कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळामध्ये स्थापित करावी कारण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना तांदळात करत असताना ते तांदूळ तुम्ही त्या पितळी प्लेटमध्ये किंवा तांब्याच्या प्लेटमध्ये ठेवू शकता तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करणे खूप शुभ मानले जाते कारण तांदळाचा रंग पांढरा असतो पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्रग्रहाशी असतो त्यामुळे तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली जाते तर नक्कीच त्याचे शुभ फल आपल्याला प्राप्त होतात आणि आपले ग्रहदोष देखील दूर होतात आणि घरामध्ये धन धान्याची बरकत राहते नंबर तीन तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना कोणत्या चुका करू नयेत मूर्ती तांदळामध्ये ठेवत असताना तांदूळ हे अखंड असावेत तांदूळ हे कुठेही खंडित असू नयेत कुठलेही किडलेले असू नयेत तसेच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये देखील तांदळाचे दोन चार दाणे नक्की ठेवावे ती पळी कधीही रिकामी ठेवू नये पळी रिकामी ठेवली तर घरामध्ये दोष लागू शकतात आणि घरामध्ये सुखशांती समाधान नाहीसे झाले वाट असे वाटत असेल तर नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही घरामध्ये स्थापित करावी व तिची दररोज पूजा करावी रोज घरातील देव सर्व देवांची पूजा करता त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची पूजा देखील करावी नंबर चार पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातीच्या मूर्तीवर कुंकुमार्जन करावे धान्य अर्पण करावे कुंकुमार्चन कसे करावे तर कुंकुमार्चन ही खूप प्रभावी सेवा आहे तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर किंवा अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचे शुभ परिणाम दिसून येतील कुंकुमार्चन कसे करावे तर कुंकू आपल्या बोटाच्या चिमटीमध्ये घेऊन मूर्तीच्या खाली पासून डोक्यापर्यंत अर्पण करावे त्या विधीस कुंकुमार्चन असे म्हणतात तरंगटा अनामिका या बोटांचा वापर करून कुंकुमार्चन करावे कुंकुमार्चन करते वेळी पुढील मंत्राचा उच्चार करावा अन्नपूर्ण सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध भिक्षाच देही पाहे पार्वती किंवा ओम पूर्ण अन्नपूर्णाय नम या साध्या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता नंबर पाच धान्य अर्पण कसे करावे व कधी करावे अन्नपूर्णे मातेच्या मूर्तीवर थोडे थोडे धान्य अर्पण करावे हे धान्य मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतकंच धान्य अर्पण करावे धान्य अर्पण कधी करावे तर मंगळवारी शुक्रवारी आणि पौर्णिमेला तुम्ही धान्य अर्पण करू शकता शिवामूठ आपण जशी वाहतो तसे आपण धान्य मूर्तीवरती अर्पण करावे या विधीमुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्याला घरावरती राहतो घरामध्ये अन्नपूर्णा मातेची सेवा करणं अत्यंत महत्वाचं असतं तरच आपल्यावरती माता अन्नपूर्णा प्रसन्न होईल अन्नपूर्णा मातेचं खरं स्थान हे आपल्या स्वयंपाकघरात असतं त्यामुळे प्रत्येक महिलेने आपले स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे कारण अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या स्वयंपाक घरातूनच मिळत असतो आपलं घर धनधान्याने भरून राहील प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी आणि पौर्णिमेला स्वयंपाकघराची संपूर्ण स्वच्छता करून स्वयंपाकघराच्या भिंतीवर ओल्या कुंकुवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक नक्की बनवावे गॅस शेगडी आणि स्वस्तिकची पूजा नक्की करावी मंगळवारी आणि शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेचा समर्पित एक दिवा आपल्या स्वयंपाकघरात नक्की लावावा नंबर सहा अन्नपूर्णा मातेला ज्या तांदळामध्ये आपण ठेवले आहे तर ते तांदूळ आपण कधी बदलावे तर मंगळवारी शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकता बदलता साना, थोड़े से हे तांदूळ बदलत असताना त्यातील थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालावे आणि थोडे तांदूळ घरातील तांदळामध्ये मिक्स करावे असे केल्याने घरामध्ये भरभराट होते किंवा हे तांदूळ तुम्ही गाईलाही खाल खाऊ घालू शकता किंवा त्या तांदळाचा भात बनवून गाईला तुम्ही खाऊ घालू शकता परंतु हे तांदूळ वाया नाही याची देखील काळजी घ्यावी किंवा कुंकुमार्जनामुळे तांदूळ खराब झाले असतील तर तुम्ही हे तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकता mm. नंबर सात मूर्ती कुठे ठेवावी अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती ही नेहमी ने शिवलिंगाच्या शेजारी ठेवावी कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवाची पत्नी माता पार्वतीचा अवतार आहे त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगा शेजारीच असावी शिवलिंगाच्या डाव्या बाजूस आणि आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती ठेवावी असे केल्याने अन्नपूर्णा मातेची आपल्या घरावर अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख शांती आणि समाधान नांदते आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्या घरावर नेहमी राहते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांद नांदते घरी आलेल्या अतिथींचा छान आदरपूर्वक सन्मान करावा असे केल्याने देखील माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद जय श्री स्वामी समर्थ